नाही, वाट संपत नाही म्हणून चालतो, मरण येत नाही म्हणून जगतो. आता जगतो म्हणजे पोटा पाण्याचा प्रश्न. मग आमचं ब्राह्मणांचं काम असतं, कुणाच्या घरी जावं एकादशमी करावी, कुणाच्या घरी सत्यनारायण बांधावा, कुणाची मुंज करावी, कुणाची लग्न लावावी. 12वा आणि 13वा आहेच ते, आम्हास काय दक्षिणेशीच काम. पण काही काही यजमान असे भेटतात, कामगिरी उरकली की म्हणतात, भटजी काका भटजी काका फलम पुष्पम तोयम, आमच्या जवळ काय नायम. आमच्या नशिबात काय लहान लहान नारळ आणि तांदूळ घेऊन घरी आलो की आमची बायको आमच्या अंगावर येते, काय आणलं काय आणलं, हेच आणलं, खाणार काय करणार काय. बायको पुढं आम्हाला एक शब्द सुद्धा बोलायला नको. समजा जास्त बोललो संध्याकाळचं आमचं जेवण बंद. देवा शपथ खोटं सांगत नाही. कोण म्हणतोय तो बायको आहे काय? अरे आहे म्हणून काय विचारता, साधारण म्हैशीला मागं काढील अशी. देवा खोटं सांगत नाही. गंगू नाव तिथं गंगू. एक दिवस माझी अशी गंमत झाली हो, एका श्रीमंताच्या मुलाचं लग्न होतं. नाटकस्कव भास्कर बर्वे काका. एक दिवस माझी अशी गंमत झाली हो, एका श्रीमंताच्या मुलाचं होतं लग्न. त्या श्रीमंतानं मला निमंत्रित केलं, लग्न लावण्याचं काम मला दिलं. मला काय वाटलं, श्रीमंताच्या मुलाचं लग्न म्हणजे बरंचसं काहीतरी मिळणार, म्हणून मी माझ्या एका शेजाऱ्याच्या मुलाला घेतलं आणि श्रीमंताच्या घरी गेलो. तो गेलो तर काय, होता श्रीमंत, त्याच्या दुप्पट कंजूस होता. धड काही मागितलं तो काही देत नव्हता. मी विचार केला याच्या मनानं मला दक्षिणा देणार, म्हणून काय केलं, जरा त्या लग्न मंडपात आजूबाजूला बघितलं, मला एक तुपानं भरलेला घंट दिसला. विचार काय केला, निदान जाता जाता हा तरी उचलला पाहिजे, म्हणून मंत्राला सुरुवात केली. लग्नाचे मंत्र म्हणता म्हणता त्याच्यातच पटकन म्हटलं, पाया बापुड्या घट चोर्यनम, पाया बापुड्या घट चोर्यनम. मी काय म्हटलं त्या मुलानं बरोबर ऐकलं, ओळखलं. तुपाचा घंट उचलला आणि माझ्या झोळीत ठेवला. काही गडबडीने एकदा लग्न उरकून घेतलं आणि घरी येण्याच्या मार्गाला लागलो. ही गोष्ट एका गृहस्थानं तिथं पाहिली आणि माझ्या मागावून आला आणि मला काय म्हणतो, ओ भट्टी काका भट्टी काका काके कितम. त्याला म्हटलं, अरे बाबा पोथी पुस्तकम. थोडासा पुढं गेलो, मागावून आला, ओ भटजी काका भटजी काका लकलकत कितम. अरे बाबा सूर्य किरणम. एवढ्यावर थांबलं नाही, पुढं गेलो, एक दुसरा मागावून आला, ओ भटजी काका भटजी काका गळत कितम. अरे बाबा माझं कर्म गळतम.
असं त्याला सांगितलं आणि घरी आलो. घरी आलो तर काय, आमची बायको द्वारी उभी होती. कुठून येतात, काय आणतात, हा विचार बायकांचा असतो. आल्याबरोबर मला म्हणते, काय आणलं, काय आणलं? मी काय केलं, तुपाचा घंट तिच्याजवळ दिला. तिनं काय केलं, ते तूप वितळण्यासाठी एका थाळीत ओतलं आणि अंगणात आणून ठेवलं उन्हात. आणि काही आमच्या ब्राह्मणांच्या बायका आल्या होत्या, ओट्यावर बसून गप्पा गोष्टी करत होत्या. एवढ्यात गंमत काय झाली, त्या बाजूने एक आला काळा कुत्रा आला, तो आला थाळीजवळ, थाळीला हुंगलं, एक पाय वर केला, करायचं ते करून गेला. ओ, ही गोष्ट आमच्या बायकोनं गंगून बघितली. बघितल्याबरोबर मला काय म्हणते, पाहो मेल्या कुत्र्यानं काय केलं, पाहो मेल्या कुत्र्यानं काय केलं. अगं गंगू, कुठं काय केलं? काहीच नाही. काळा कुत्तम तुपातम उत्तम, काळा कुत्तम तुपातम उत्तम, तूप चवीस अति उत्तम, असं एकदा तिला सांगितलं आणि तिच्या मनाचं समाधान केलं. काय असं आमचं ब्राह्मणांचं बोलत राहिलो की तिथं. आता एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरी सत्यनारायण आहे, तो सत्यनारायण मांडण्यासाठी लवकरात लवकर गेलं पाहिजे. आमची
काय आहे आपल्या जवळ?
आमच्याजवळ याच्यात तसं काहीच नाही.
जे असेल ते माझ्याजवळ द्यायचंय. जे काय आहे ते माझ्याजवळ दे.
हे? याच्यात तर तू घेऊन काय करणार? नेसरीचे पंचे आहेत त्याच्यात.
काही असू दे, ते माझ्याजवळ मला हवंय.
ए, कोण रे तू? कोण रे तू? एवढा उन्मत्त कोण रे तू?
मला तू तरी कसा ओळखणार? ऐक, या मार्गात ज्यानं तुझा मार्ग रोखलाय तो वाल्या दरोडेखोर!
हे दरोडे घालतोस, एखाद्या श्रीमंताच्या घरावर दरोडे घाल. आमच्या गरीबाजवळ, ब्राह्मणाजवळ आहे का?
ज्याच्या जवळ ते असेल ते घेणं हे माझा धर्म मी समजतोय.
ए, ए दरोडेखोरा, तसा मला कमी समजू नको.
ए.
ए, जरी वयानं वयोवृद्ध झालो तरी तसा मला कमी समजू नकोस. अरे, सारी पृथ्वी घालीन पालथी.
ए? काय चाललंय?
सारी पृथ्वी घालीन पालथी.
आणि?
आणि समजा जमलं नसेल तरी न वरती. हिम्मत.
Yes!
अनुतापाने नम्र मनाने, अनुतापाने नम्र मनाने, पापातून सुटाया प्रभु रे, पापातून सुटाया प्रभु रे, घालुनी तव पाया प्रभु रे, घालुनी तव पाया. अघटित पापे हातुनी घडली, वाचुनी परी नाही घडली. ज्या पापाने लाही झाली, त्यात जळे ही काया प्रभु रे, त्यात जळे ही काया प्रभु रे, घालुनी तव पाया. आहा.
एक.